डोनाल्ड ट्रम्प आणि जे ट्रेझरी सेक्रेटरी आहेत स्कॉट बेसेंट यांच्यामध्ये व्हाईट हाऊसमध्ये एक अक्षरशः लढाई झाली. दोघांनी एकमेकाला मारहाण केली आणि त्यांना शेवटी एकमेकापासून वेगळं करण्यात आलं, कारण दोघंही एकमेकावरती आरोप करण्यामध्ये गुंतलेले होते. हे मुख्य कशामुळे झालं, तर सध्या डोनाल्ड ट्रम्प आणि इलॉन मस्क यांच्यामध्ये मोठं भांडण चालू आहे. ते एकमेकावरती आरोप करतायत. तर या विषयाला आपण दोन किंवा तीन पैलूमध्ये बघायला पाहिजे की या दोघांमध्ये वादविवाद का सुरू झाला, हा पहिला भाग. दुसरा, याचा जगावरती काय परिणाम होऊ शकतो. तिसरा, याचा भारतावरती काय परिणाम होऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं की या सगळ्या प्रकरणामध्ये भारताने स्वतःचा फायदा कसा करून घ्यायला पाहिजे. तर मुख्य कारण या दोघांमध्ये वाद झाला याचं कारण असं आहे की डोनाल्ड ट्रम्पला वाटतं मी जे म्हणेन ती पूर्व दिशा आणि जे इलॉन मस्क आहेत ते सुद्धा कोणाचं ऐकायला तयार नसतात. त्यांची काही विषयावरती पॉलिसी डिसॲग्रीमेंट होती. म्हणजे एक बिल जे वन ब्युटिफुल बिल म्हणून जे डोनाल्ड ट्रम्प यांना पास करायचं आहे, त्याच्याविषयी इलॉन मस्क यांना वाटतं ते पास व्हायला नको. दुसरं, त्यांचे एकमेकावरती आता आरोप पण करायला लागलेले आहेत की डोनाल्ड ट्रम्प यांचं जे पर्सनल लाईफ होतं ते चांगलं नव्हतं वगैरे. याच्याशिवाय त्यांचे जे पॉलिटिकल अलायन्सेस आहेत त्याच्यामध्ये मतभेद आहेत, मीडियामध्ये त्यांच्या मतभेद आहेत आणि याच्यामुळे दोघांचे संबंध हे अत्यंत खराब झालेले आहेत. तर आता महत्त्वाचा प्रश्न आहे की याचा अमेरिकेवरती काय परिणाम होतो. तर अमेरिकेवरती परिणाम असा होणार आहे की या दोघांमुळे, या दोघांच्या भांडणामुळे तिथे एक प्रचंड मोठा गोंधळ असा निर्माण झालेला आहे आणि लोकांना आता हे कळालेलं आहे की डोनाल्ड ट्रम्पच्या गुड बुक्समध्ये इलॉन मस्क हे नाही आणि इलॉन मस्कचे जे शेअर्स आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये खाली घसरलेले आहेत. मार्केट जे आहे ते खालतीवरती होतं आहे. USAची स्टेबिलिटी आहे ती खालतीवरती होते आहे. टेक्नॉलॉजीचे जे ते स्वतः एक अतिशय मोठे असे उद्योजक होते, त्याच्यामुळे त्या उद्योगामध्ये नुकसान होतं आहे, तंत्रज्ञानामध्ये ते मागे पडत आहेत. तर अशा प्रकारचे अनेक इफेक्ट हे अमेरिका.